हॅलो एव्हरीवन, तुमचं खूप खूप स्वागत आहे Amruta's Kitchen And Vlogs. तर आपण आज अ, पुण्यामधील अ, प्रसिद्ध गणेश भेळ इथे आलो आहोत आणि इथला इथं आपल्याला पाणीपुरी आणि शेवपुरी दोन्ही ट्राय करायचे आणि पहा टेस्ट कशी आहे. आणि अ, तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल किंवा पुण्याला आले तर नक्की इथे या. तर अ, चला आपण ट्राय करूया. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब. ट्राय केली एस पी डी सी, तर ती छानच होती. आता जर आपण ट्राय करूया पाणीपुरी. तर चला आपण टेस्ट करून पाहूया कशी आहे. कशी आहे पाणीपुरी?
मस्त.
आवडली का? शेवपुरी कशी आहे?
बेस्ट टेस्ट.
हम्म. तर आताच आम्ही पाणीपुरी आणि शेवपुरी हे दोन्ही गणेश भेळमध्ये ट्राय केले. तर अ, हे कुठल्या एरियामध्ये हो?
कर्वेनगर.
कर्वेनगर. कर्वेनगरमध्ये यांची ब्रँच आहे आणि यांची सेन्स एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अ, झालेली आहे. तर अ, खरंच इथे म्हणजे सगळं छान आहे. अ, चाटचे पण भरपूर प्रोडक्ट आहे यांचे. तर तुम्ही इथे आले तर नक्की या. आणि आम्ही पाणीपुरी आणि शेवपुरी ट्राय केली तर प्राईस पण व्यवस्थित आहे आणि चाटची ट्रे सगळी टेस्ट पण एकदम जबरदस्त आहे. तर आमच्या दोघांना पण ती खूप आवडली, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.